नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अंकशास्त्र म्हणजे काय, एक ते नऊ अंकाचे महत्त्व काय आणि जन्मतारखेवरून या व्यक्ती कशा असतात ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अंकामध्ये अध्यात्म आणि भौतिक ज्ञान सामावलेलं आहे. थोडक्यात म्हणजे सूक्ष्म आणि अतिमहान सृष्टीसुद्धा एक ते नऊ अंकांमध्ये सामावलेली आहे. ईश्वर म्हणजेच एक ते नऊ अंक. ईश्वरापासून परमात्मा आणि आत्मा हे शब्द आलेले आहेत. एक ते नऊ अंकांच्या कंपनाने खुद्द ईश्वराचे प्रकटन दर्शवते. म्हणजे एक ते नऊ अंकांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. सर्व गोष्टींचे प्रकटन ऊर्जेतून होऊ शकते. त्याचे मोजमाप हे सुद्धा एक ते नऊ अंकांनीच मोजले जाते. एक ते नऊ अंकांपैकी एकाला जरी सूक्ष्म धक्का बसला की कंपनं सुरू होतात. आता आपण बघूया एक ते नऊ अंकांचं महत्त्व काय आहे. तर मंडळी, प्रत्येक जीव, प्राणी, सर्व सृष्टी एक ते नऊ या अंकांभोवती फिरते, त्याचा परिणाम करते. जीवांचे प्रकटन अंकांनीच दर्शवले जाते. अंकांचे महत्त्व जाणून घेण्यासाठी प्रथम जन्मतारीख सांगितल्यास आपला जन्मांक सांगितला जातो. त्याचा एकांक काढून त्या व्यक्तीचे प्रकटन, स्वभाव, शरीर वर्णन काढता येते. अर्थात एक ते नऊ अंकांमध्ये सर्व जीवांचे जन्मांक असतात. नावावरून नामांक काढता येतो. जन्म महिन्यावरून संपूर्ण जीवनाचं प्रेडिक्शन करता येतं आणि त्याच्यावरून स्वामित्वाचा अंकसुद्धा काढता येतो. जन्मसालावरून आपल्याला वर्षांक काढता येतो आणि चालू साल कसे जाईल, जीवन सुखी कसे होईल इत्यादी गोष्टीसुद्धा आपल्याला त्यावरून काढता येतात. जन्मतारीख, जन्म महिना, जन्मसाल यावरून प्रारब्ध काढता येते. आपल्या जीवनामधील सुखदुःख काय आहे, ते सुख कसे मिळवता येते, तसेच दुःख नाहीसे करून फक्त सुख कसे मिळवता येते, म्हणजेच आपल्याला भाग्यांकाकडे आपल्या जीवनाचा मार्ग बदलता येतो. प्रारब्ध अंकाचे भाग्यांकाकडे जाणे म्हणजेच प्रारब्ध बदलता येते. सुकर्माने प्रारब्ध बदलता येते. प्रारब्ध म्हणजेच आकार आणि त्याप्रमाणे विचार उत्पन्न होतात. फक्त ईश्वरावरच श्रद्धा ठेवून प्रारब्ध बदलता येते. आपल्या मागील चुका काय आहेत हे जाणून घेऊन सुकर्माने प्रारब्ध बदलता येतं. आपण ईश्वरावर श्रद्धा ठेवल्यासच आणि सुकर्म करून प्रत्यक्ष कृती केल्यास आपल्याला शुभ फळे मिळतात आणि आपले प्रारब्ध बदलता येते. वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंतच ईश्वर आपल्या जीवनाच्या गणिताच्या साहाय्याने जीवनाचे मूल्यमापन करत असतो. त्यानंतर आपल्या जीवनाचे गणित हे आपल्यालाच निस्तारावं लागते. थोडक्यात काय तर आपले प्रारब्ध ईश्वराच्या हातात नसून आपल्याच हातात असते आणि त्याची फळंसुद्धा आपल्यालाच भोगावी लागतात. आता एक ते नऊ अंकांचं महत्त्व काय आहे आणि अशा व्यक्ती ज्या या जन्मतारखेवर जन्मलेल्या आहेत त्यांचं महत्त्व काय आहे किंवा त्यांचा स्वभाव त्या कशा असतात याबद्दल आपण जाणून घेऊया. तर प्रत्येक जीव, प्राणी, सर्व सृष्टी ही एक ते नऊ अंकाभोवती फिरते आणि त्याचा परिणाम करते. जीवांचे प्रकटनसुद्धा या अंकांनीच दर्शवले जाते. तर आपण आता सुरुवातीला बघूया की ज्या व्यक्तींचा जन्म एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना होतो अशा व्यक्ती ह्या अग्नितत्वाच्या असतात. त्यांच्यात शक्ती, क्रियाशीलता, सामर्थ्य यांचं द्योतक असतं. तर ज्या व्यक्ती दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या तारखांना जन्म घेतात त्यांच्यातील भावना, संवेदनशीलता, कल्पकता वगैरे या गोष्टी प्रतिनिधित्व करतात. तर ज्या व्यक्ती तीन, बारा, एकवीस, तीस या तारखांना जन्मतात त्यांच्यामध्ये अग्नितत्व असतं आणि त्यांच्यात शक्ती, क्रियाशीलता, सामर्थ्य हे द्योतक असतं. ज्या व्यक्ती चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखांना जन्मतात त्यांच्यात वायुतत्व असतं आणि त्यांच्यात बौद्धिक, मानसिक पातळी उच्च प्रकारची असते. ज्या व्यक्ती पाच, चौदा, तेवीस या तारखांना जन्म घेतात त्यांच्यात वायुतत्व असते. ज्या व्यक्ती सहा, पंधरा, चोवीस या तारखांना जन्मतात त्यांच्यामध्ये पृथ्वीतत्व असतं आणि ज्या व्यक्ती सात, सोळा, पंचवीस तारखांना जन्मतात त्यांच्यात प्राणी हे प्रमुख मूलतत्व आढळतं आणि या व्यक्तींमध्ये गंभीर भावनांना, मनातील संवेदनशीलतेला प्राधान्य मिळत असल्याचे आढळते. ज्या व्यक्ती आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना जन्म घेतात त्यांचे मूलतत्व पृथ्वी असते. त्यांच्यात व्यावहारिक आणि पद्धतशीर वागणे असते. ज्या व्यक्ती नऊ, अठरा, सत्तावीस या तारखांना जन्म घेतात त्या व्यक्ती अग्नितत्वाच्या असतात. त्यांच्यातील अध्यात्म, अंतर्ज्ञान, कार्यशक्ती प्रकट होते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का अंकशास्त्राचं किती महत्त्व आहे आणि सर्व ठिकाणी एक ते नऊ अंक कशा पद्धतीने येतात आणि प्रत्येकाची जन्मतारीख जी असेल तीसुद्धा एक ते नऊ यामध्येच येते. आपली जी काही जन्मतारीख असते त्यावरून आपल्याला अनेक गोष्टी कळत असतात. ती जन्मतारीखसुद्धा एक ते नऊ या अंकांच्या मध्येच कुठंतरी असते आणि त्यामुळे ह्या अंकशास्त्राला फार महत्त्व आहे. तर अंकशास्त्राबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.